जिद्द न हरणारा नेता, त्याचं नाव आहे Sudhakar Ghare, याचा मला मनापासून अभिमान या ठिकाणी वाटतो. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात, काही वेळेला राजकीय बंधनाला सुद्धा सामोरं जावं लागत असतं, परंतु पराजयाने न टेकबघता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांचं मोहन, सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती ताकदीने संघटित राहू शकते गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने अनुभवता. या साऱ्याचा परिणाम निश्चितपणाने त्या ठिकाणी झाला की नारायणराव डामसे तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा विश्वास वाटला की नाही की सुधाकर शेठ घारेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल, हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. ही किमया आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली, आपल्या जयवंती ताईंनी दाखवली, रवींद्रजींनी दाखवली, गजानन देशमुखांनी दाखवली, जयेंद्र देशमुखांनी दाखवली, मनोहर देशमुखांनी दाखवली.